नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत बोंबील बटाट्याची भाजी. विशेष म्हणजे आज आपण ही भाजी एकही थेंब पाण्याचा न घालता वाफेवर करणार आहोत. सुके बोंबील आणि बटाट्याची भाजी भाकरीसोबत एक नंबर लागते. आपल्या चॅनलवर बोंबिलांपासून बनवलेल्या वेगवेगळ्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण बोंबील भाजून घेऊया, म्हणजे बोंबिलांना जो एक प्रकारचा उग्रवास असतो तो निघून जाईल. इथं मी वीस ते पंचवीस लहान आकाराचे बोंबील घेतलेले आहेत. एका बोंबिलाचे दोन भाग होतील एवढेच लहान बोंबील होते. बघा, बोंबील मी खूप जास्त जाड घेतलेले नाही आहेत. सुके बोंबील कधीही खूप जास्त जाड घ्यायचे नाही आहेत, मध्यम आकाराचे किंवा असे बारीक बोंबील घ्यायचे. आता लो मीडियम फ्लेमवर आपण हे बोंबील छान भाजून घेणार आहोत. करपू द्यायचे नाही आहेत. एकसारख्या रंगावर सहा ते सात मिनिटं बोंबील भाजून घेणार आहोत, म्हणजे बोंबिलांना असलेला उग्रवास निघून जाईल. बघा, बोंबील मी सहा सात मिनिटं लो मीडियम फ्लेमवर भाजून घेतले. बोंबील अजिबात करपू दिलेले नाही आहेत, तरीही ते छान भाजले गेलेले आहेत. आता आपण भाजून घेतलेले बोंबील एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण भाजून घेतलेले बोंबील इथे मी एका भांड्यात काढून घेतलेत. यामध्ये आपण बोंबील बुडतील एवढं कोमट पाणी घालूया आणि बोंबील दहा मिनिटं भिजत ठेवूया. दहा मिनिटांनंतर आपण साध्या पाण्याने दोन ते तीन वेळा बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बोंबील असे कोमट पाण्यात भिजत ठेवले म्हणजे बोंबिलांना लागलेला सगळा कचरा निघून जातो. बोंबील बटाट्याची भाजी करण्यासाठी इथे मी गॅसवर पातेल्यामध्ये चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो मीडियम केले आणि आता आपण यामध्ये कांदा टोमॅटो घालणार आहोत. इथं मी दोन मोठे कांदे आणि दोन मोठे टोमॅटो असे चॉपरमधून बारीक चॉप करून घेतलेले आहेत. कांदा टोमॅटो मी एकत्र चॉप केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही वेगवेगळा भाजून घेतला तरीही चालेल. सोबतच आपण चवीनुसार मीठ आत्ताच घालूया, म्हणजे कांदा टोमॅटो लवकर शिजला जाईल, कांदा टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईल आणि कांदा टोमॅटो लवकर मऊ होईल. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करून फोडणीमध्ये कांदा टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो तेलामध्ये मिनिटभर छान परतून घेतला. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करणार आहोत आणि यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिटं कांदा टोमॅटो वाफेवर शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये झाकण काढून एक वेळ ढवळून घ्यायचा आहे. तुम्ही झाकण न ठेवता कांदा टोमॅटो सतत ढवळत राहून परतून घेतला तरीही चालेल. बघा, चार पाच मिनिटं मी झाकण ठेवून कांदा टोमॅटो छान शिजवून घेतलाय. मस्त मऊ झालेला आहे आणि टोमॅटोचा कच्चेपणा पण गेलेला आहे. एक वेळ ढवळून घेऊया. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली म्हणजे तिचा पदार्थामध्ये अगदी छान स्वाद उतरतो. कोथिंबीर आपण मिनिटभर परतून घेऊया. मिनिटभरानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया, एक टीस्पून गरम मसाला घालायचा आणि दोन टीस्पून घरगुती लाल तिखट घालायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता आपण लो फ्लेमवर हे मसाले थोडा वेळ परतून घेऊया.
फोडणी तयार आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला बटाटा घालूया. बघा, मी बटाटा असा पातळ चिरून घेतला, अशा बारीक काचऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. बटाटा असा पातळ चिरला म्हणजे तो वाफेवर छान शिजला जातो. यापेक्षा जाडसर बटाटा चिरायचा नाहीये. जर तुम्हाला जाडसर बटाटा हवा असेल तर तो थोडा आधी शिजवून घ्या आणि मग यामध्ये बाकी साहित्य घाला. बटाटा असाच आपण पातळ चिरून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील घालूया आणि आंबटपणासाठी सात ते आठ कोकम घालायचे आहेत. आता तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही ल लिंबूरस घालू शकता, आमचूर पावडर घालू शकता. आता आपण सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बोंबिलांना थोडासा उग्रवास जास्ती असतो, त्यामुळे त्याला आंबट जास्ती घालावं लागतं. बघा, सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि यावर दहा ते बारा मिनिटांसाठी झाकण ठेवूया. झाकणामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. झाकणात पाणी घातल्यामुळे काय होतं, झाकणाला छान वाफ धरते आणि वाफेचं पाणी भाजीमध्ये पडतं, त्यामुळे भाजी व्यवस्थित शिजली जाते. जास्तीचं पाणी आपल्याला घालावं लागत नाही. मध्ये मध्ये झाकण काढून भाजी आपण तळापासून ढवळून घ्यायची आहे, म्हणजे ती छान एकसारखी शिजली जाईल. दोन तीन मिनिटांनी झाकण काढूया आणि बघा, भाजीला मस्त वाफ धरलेली आहे. एक वेळ ढवळून घेऊया. तळाला अजिबात लागलेली नाहीये. अशीच आपण थोड्या थोड्या वेळाने भाजी ढवळून घ्यायची आहे. यावर पुन्हा झाकण ठेवूया. बरोबर पंधरा मिनिटं मी भाजी वाफेवर शिजवून घेतली आणि बघू शकता आपली आता बोंबील बटाट्याची भाजी तयार आहे. पुन्हा एक वेळ तळापासून ढवळून घ्यायची आहे. कदाचित जर तुम्ही घेतलेले बटाटे शिजले नसतीलच तर झाकणावरचंच गरम पाणी त्यामध्ये थोडंसं घालायचं किंवा पाण्याचा हपका मारायचा, म्हणजे मग भाजी छान शिजली जाते. बघा, बटाटे पण अगदी व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. चमच्याने प्रेस करून बघायचे, छान असे बटाटे शिजलेत. बोंबील तर आपण दहा मिनिटं कोमट पाण्यामध्ये भिजत घातले होते, त्यामुळे ते आपोआपच मऊ होतात. बटाटे शिजेपर्यंत बोंबील व्यवस्थित शिजले जातात. आपण घेतलेले बोंबील अगदी बारीक होते, त्यामुळे ते बटाट्यामध्ये तितकेसे दिसत नाहीयेत. तुम्हाला हवं असेल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तरीही चालेल. आधी फोडणीमध्ये घातली होती म्हणून मी परत इथे घातलेली नाहीये. गरम गरम बोंबील बटाट्याची भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अप्रतिम चवीची सुके बोंबील बटाट्याची भाजी तयार आहे. या भाजीसोबत तुम्ही भाकरी चपाती तर खाऊ शकताच, शिवाय भातामध्ये देखील कालवून खाऊ शकता. चवीला अप्रतिमच लागते. अशाच पद्धतीने bombil batata bhaji घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.